बीड पोलिसांच्या वर्दीवर आता आडनाव दिसणार नाही, बीड पोलिसांचा मोठा निर्णय चर्चेत. बीड पोलिसांच्या वर्दीवर आता फक्त स्वतःच्या नावाचा उल्लेख असल्याचं पाहायला मिळणार आहे. सामाजिक सलोखा राखण्यासाठी बीडचे नवीन पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी हा मोठा निर्णय घेतला आहे. गेल्या काही दिवसांपासून बीड जिल्ह्यामध्ये गुन्हेगारीचं प्रमाण वाढल्याचं पाहायला मिळतं आहे. त्यामुळे कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला असून सामाजिक सलोखा देखील बिघडू लागला असल्या कारणाने पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांच्याकडून हा निर्णय घेण्यात आलेला आहे. बीड पोलिसांच्या वर्दीवर आता फक्त स्वतःच्या नावाचा उल्लेख असणार असून वर्दीवरील नेमप्लेटवर आता आडनावाचा उल्लेख नसणार आहे. बीडमध्ये पोलीस अधीक्षकांपासून कॉन्स्टेबलपर्यंत सगळ्यांच्याच टेबलांवरील आणि छातीवरील नेमप्लेटमधून आडनाव हटवलं जाणार आहे. दरम्यान नवनीत कावत यांनी पोलिसांनी एकमेकांना आडनावाने नाही तर केवळ नावाने हाक मारावी असे सांगितले. यानंतर त्यांनी पोलिसांच्या नेमप्लेटवरील आडनाव हटवली होती. यानंतर आता बीड पोलिसांच्या नेमप्लेटसह टेबलवरही त्यांची नावे आणि पद नमूद करण्यात येणार आहे. त्यामुळे बीड पोलिसांचं कौतुक होत आहे. Bureau report, SBN Marathi, Beed.